नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. चाकरवाडी अर्थातच संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि त्या ठिकाणी संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची समाधी आहे. दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त चाकरवाडी येथे अगदी भक्तांसाठी मोठ्या प्रमाणावर अध्यात्माची मांदियाळी भरते. मोठ्या प्रमाणावर लाखो भक्त त्या ठिकाणी माऊली महाराजांच्या पुण्यतिथीला आणि त्या कार्यक्रमाला हजेरी लावतात. भजन, कीर्तन आणि आध्यात्मिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी होतात. यावर्षी माऊली महाराजांची पंचवीसावी पुण्यतिथी आणि त्यानिमित्त यावर्षी मोठ्या प्रमाणावर भक्तजनांना अगदी अध्यात्माची पर्वणी हरिभक्त परायण महादेव महाराज चाकरवाडीकर यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. अगदी संपूर्ण देशातच नव्हे तर जगामध्ये ज्यांची ख्याती आहे असे शिवपुराण कथाकार प्रदीपजी मिश्रा यांची शिवपुराण कथा चाकरवाडी येथे संपन्न होणार आहे. दिनांक आठ जून ते चौदा जूनपर्यंत या ठिकाणी प्रदीप मिश्राजी कथा या ठिकाणी सांगणार आहेत आणि नियमित या ठिकाणी चार ते साडेचार लाख भक्त येण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अगदी पेंडॉल, वॉटरप्रूफ पेंडॉल उभारण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी आलेल्या भक्तांसाठी महाप्रसादाचीही चोवीस तास सोय करण्यात आलेली आहे. पार्किंगचीही मोठ्या प्रमाणात सोय करण्यात आलेली आहे. आणि कथेच्या आदल्या दिवशी म्हणजे आज ज्यावेळेस प्रदीपजी मिश्रा यांचे आगमन चाकरवाडीमध्ये झाले त्यावेळेस आलोट गर्दी आणि भक्तांचा जनसागर त्या ठिकाणी लोटला होता. प्रदीपजी मिश्रा यांच्या या उपस्थितीमध्ये शोभायात्रा काढण्यात आली आणि शोभायात्रा काढल्यानंतर संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या समाधीची पूजा या ठिकाणी प्रदीपजी मिश्रा यांचे हस्ते करण्यात आली. आज शोभायात्रेला प्रदीपजी मिश्रा येणार आहेत असं माहीत झाल्यानंतर परिसरातीलच नव्हे, आपल्या जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधून कथेच्या आदल्या दिवशीच मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भक्तजनांची अगदी मांदियाळी जमलेली आहे. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पार्किंगचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. भक्तांना कुठल्याही प्रकारचा अगदी त्रास होऊ नये, कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये म्हणून स्वतः हरिभक्त परायण महादेव महाराज चाकरवाडीकर हे अगदी डोळ्यात तेल घालून लक्ष देत आहेत. आता येणाऱ्या आठ दिवस मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भक्तजन येणार आणि सुश्राव्य अशा प्रकारची शिवपुराण कथा श्रवण करणार आहेत. शिवपुराण कथेसह त्या ठिकाणी महाप्रसादाचंही सेवन भक्तजनांना त्या ठिकाणी त्याचाही लाभ घेता येणार आहे. आणि म्हणूनच जे अगदी आपल्या देशातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये ज्यांची ख्याती आहे असे प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेला आजपासूनच मोठ्या प्रमाणावर गर्दी निर्माण झालेली आहे. Sakriynews ला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा आठ दिवस शिवपुराण महाकथेचे अपडेट. धन्यवाद.